आजही ते कारखाना तेवढंच आहे, त्याच्यामध्ये काही वाढ झाली नाही. बाकीच्यांचे कारखाने 10-10 हजार, 15-15 हजार टनाचे झाले, परंतु मदत करून देखील आमचा राजगड सहकारी साखर कारखाना राजगडचं नाव दिलं. मध्ये जसं वेलेवाल्यांनी सांगितलं होतं आमच्या तालुक्याला राजगडचं नाव द्या, त्यांना विचारा कॅबिनेटला घेऊन तो विषय मंजूर करून आपल्या वेल्ह्याचं राजगड आम्ही केलं की नाही. आम्ही कामाची माणसं आहेत बाबांनो, आम्ही त्या ठिकाणी सांगितलेला शब्द पाळणारी माणसं. आज राजगडच्या मुळं तुम्हाला भाव मिळत नाही. मी माझ्या सोमेश्वरचा भाव दिला 3571. तुमचा भाव काय तुमचं तुम्हालाच माहिती. माझ्या माळेगाव कारखान्याचा भाव आहे माझ्या बारामती तालुक्यातला 3636. तुमचा भाव किती मिळाले रे यांना?
1800 रुपयांनी घेतलाय आणि 2100 रुपये 2800 रुपयांनी दुसऱ्या कारखान्याला विकला आणि 1800 रुपयांनी शेतकऱ्यांना बिल दिले.
आता 1800
विकला 2800, आम्हाला 1800 बिल दिले.
लई आकरीतच आहे बाबा. तुमच्या पुढं साष्टांग दंडवत. एवढी सहनशीलता देशात कुठल्या मतदारसंघात मी नाही बघितली. अरे कसा तुम्हाला राग येत नाही? कशी त्या मागे एक चित्रपट निघालेला होता, सटकली माझी सटकली, तुमची कधी सटकायची? खोटं बोलत नाही. अरे मला काय तुमचं कळतच नाही. तुम्ही कसा विचार करताय, काय विचार करताय? आल्यानंतर काय त्या नीरा नदीची अवस्था आहे, काय त्या भोरच्या परिसराची अवस्था आहे. अहो तुमचं तालुक्याचं बस स्थानकापेक्षा एखाद्या गावचं पिकअप शेड चांगलं राव. ही तुमची अवस्था, तरी तुम्हाला राग येत नाही, तरी आपलं जात आहे त्यालाच बटन दाबताय. काय त्यानं जादूची कांडी केली का आणखीन काही केलंय कुणाला माहिती.